जरा थांबताय का आता तुम्ही? कुस्त्या बघा हो, 365 दिवसापैकी 464 दिवस रोज शिल्लक आहेत आपल्याकडं. गप्पा छप्पा मारायला रोज घरी गेल्यावर तेच चालू आहे आपलं. महाराष्ट्रातली नावारूपातले पोरं आहेत. ऑल इंडिया चॅम्पियन ऋषी लांडे. ऋषी एकदा हात वरती कर, नालेगावचा पैलवान. पण आज लढत आहे, आज टक्कर आहे अमोल दिंडे बरोबर. अमोल हात वरती करा, दिंडे हात वरती करा. 4 नंबरची कुस्ती लागली. कुस्तीला सुरुवात. सलामी झालेले फौलादी मनगट मनगटाला भिडले. डोक्यातल्या विचाराने कुस्ती चालू झाली. दोन मानवरूपी सिंह आणि सलामीलाच पलीकड आक्रमक. या कुस्तीसाठी आबासाहेब आकोळकर मित्रमंडळ या कुस्तीसाठी 1000 रुपयांचा निकाली कुस्तीसाठी बक्षीस आलेले. विजेत्या पैलवानासाठी 1000 रुपयांचं बक्षीस आहे. पैशाचा वर्षाव चालू इथं. कृष्णा पवार हातवरती करा. कृष्णा. प्रणीत भोसले हातवरती. प्रणीत आलेला आहे. कृष्णा आतिया. कृष्णा आलाय का बघा, नाहीतर त्या कुस्तीचा निर्णय घ्या. त्याच्या जागी दुसऱ्याची कोणाची तरी कुस्ती लावा, जोडा. आणि लोणारे विरुद्ध पैलवान
कृष्णा पवार आला का? कृष्णा पवार.
येतोय, येतोय.
कृष्णा पवार.
हा बघा आलेला आहे का, नसेल तर जोडी देवा आणि कुस्तीचा निर्णय घ्या. ए कृष्णा बाळा, तो आला नाही तर प्रतिस्पर्ध्याला विजय घोषित केला जाईल. बघ मग आता आतमध्ये यायचं का नाही. आलेला असेल माझा आवाज तुझ्यापर्यंत येत असेल.
कृष्णा पवार आला का? कृष्णा पवार पाथर्डी. कृष्णा पवार.
तुषार अरुण आलेला आहे. अनिल आतमध्ये चला. मनोज फुले विरुद्ध मयूर कंसे, आपण सुद्धा लगेच आतमध्ये या.
अनिल लोणारे, अनिल लोणारे आले का? अनिल लोणारे.
1 नंबरचे पैलवान माऊली जमदाडे विरुद्ध पैलवान अजय कुमार, तुम्ही सुद्धा वॉर्मअप करून आतमध्ये या. आपली सुद्धा कुस्ती लगेच लागते. आला आणि लोणारी आखाड्यावरती आला. ऋषी कुस्ती करा. हातात हात गळ्यात गळा घालून कुस्ती होणार नाही. पुढची कार्यवाही पाहिजे. दोघांचंही तुमचं नाव आहे. शबास. उंचीने थोडा कमी असलेला ऋषी लांडे ऑल इंडिया चॅम्पियन. आणि धोबे बच गयो फिर भी पकडा गयो. करा की टाळ्या, करा की टाळ्या, करा की टाळ्या. धोबीचा प्रयत्न होता. मारतो धोबी, हलवतो पहाडची पहाड, धोबी पछाड.
दिंडे, आक्रमक कुस्ती पाहिजे.